प्रश्न पहिला, भारतातील पहिला मोबाईल कॉल कोणत्या वर्षी झाला? Option A 1992, option B 1995, option C 1997, option D 2000. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 1995. प्रश्न दुसरा, भारतात सर्वप्रथम महिला डॉक्टर म्हणून ओळख कोणाला मिळाली? Option A Indira Gandhi, option B Anandibai Joshi, option C Kalpana Chawla, option D Hima Das. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी आनंदीबाई जोशी. प्रश्न तिसरा, सौरमालेतील सर्वात जास्त चंद्र असलेला ग्रह कोणता आहे? Option A Prithvi, option B Mangal, option C Shani, option D Guru. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी शनी. प्रश्न चौथा, लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेले प्रसिद्ध वृत्तपत्र कोणते होते? Option A Kesari, option B Maratha, option C Rashtramat, option D Janshakti. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए केसरी. प्रश्न पाचवा, भारतातील सर्वात मोठ्या लोकसंख्येचे राज्य कोणते आहे? Option A Maharashtra, option B Bihar, option C Uttar Pradesh, option D Madhya Pradesh. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी उत्तर प्रदेश. प्रश्न सहावा, ATM मशीनचा वापर सर्वप्रथम कोणत्या देशात झाला? Option A America, option B England, option C Japan, option D Bharat. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी इंग्लंड. प्रश्न सातवा, सौरमालेतील सर्वात थंड ग्रह कोणता मानला जातो? Option A Neptune, option B Mangal, option C Shani, option D Uranus. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए नेपच्यून. प्रश्न आठवा, इस्रोने पाठवलेले पहिले चंद्रमोहीम यान कोणते होते? Option A Chandrayaan 1, option B Chandrayaan 2, option C Mangalyaan, option D Aditya L1. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए चंद्रयान 1. प्रश्न नववा, भारतातील सर्वात मोठे वाचनालय कोणत्या शहरात आहे? Option A Delhi, option B Kolkata, option C Mumbai, option D Chennai.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी कोलकाता. प्रश्न 10वा, स्वतःची गुगलसारखी सर्च इंजिन असलेला पहिला देश कोणता? Option A America, option B Russia, option C चीन, ऑप्शन डी भारत. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी चीन. प्रश्न 11वा, आपल्या शरीरात सर्वाधिक असलेले द्रवपदार्थ कोणते असते? ऑप्शन ए लाळ, ऑप्शन बी पित्त, ऑप्शन सी रक्त, ऑप्शन डी लसिका. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी रक्त. प्रश्न 12वा, घरामधील LED bulb चालवायला लागणारी शक्ती कोणती? ऑप्शन ए यांत्रिकी, ऑप्शन बी उष्ण, ऑप्शन सी वीज, ऑप्शन डी सौर. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी वीज. प्रश्न 13वा, आपण दैनंदिन जीवनात वापरत असलेले इंटरनेट कोणाच्या सहाय्याने चालते? ऑप्शन ए पवन ऊर्जा, ऑप्शन बी सागर ऊर्जा, ऑप्शन सी उपग्रह, ऑप्शन डी रडार. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी उपग्रह. प्रश्न 14वा, Shivaji Maharaj आंनी स्वराज्यासाठी कोणती युद्धपद्धती वापरली होती? ऑप्शन ए थेट युद्ध, ऑप्शन बी गमिनी कावा, ऑप्शन सी समृद्धी लढाई, ऑप्शन डी शस्त्रत्याग. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी गमिनी कावा. प्रश्न 15वा, भारतीय संविधानाची निर्मिती करण्यासाठी स्थापन झालेल्या समितीचे अध्यक्ष कोण होते? Option A Mahatma Gandhi, option B doctor Babasaheb Ambedkar, option C Subhashchandra Bose, option D Pandit Nehru. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 16वा, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिणेची गंगा म्हणतात? Option A Krishna, option B Godavari, option C Tapti, option D Bhima. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी गोदावरी. प्रश्न 17वा, 10 वर्षाखालील मुलांसाठी कोणत्या हक्काचे कायद्याने संरक्षण आहे? ऑप्शन ए कामगार हक्क, ऑप्शन बी बाल हक्क, ऑप्शन सी महिला हक्क, ऑप्शन डी निवडणूक हक्क.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी बालहक्क. प्रश्न 18वा, Shivaji Maharaj आंनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात कुठून केली होती? Option A Raigad, option B Torna Killa, option C Pratapgad, option D Lohagad. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी तोरणा किल्ला. प्रश्न 19वा, गांधीजींनी भारतात पहिल्यांदा कोणती चळवळ सुरू केली होती? ऑप्शन ए भारत छोडो, ऑप्शन बी असहकार चळवळ, ऑप्शन सी चंपारण सत्याग्रह, ऑप्शन डी स्वदेशी आंदोलन. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी चंपारण सत्याग्रह. प्रश्न 20वा, भारताच्या उत्तरेला कोणते मोठे पर्वत आहे? Option A Sahyadri, option B Vindhyachal, option C Himalaya, option D Aravalli. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी हिमालय.
Yeah.